चला आव्हाड साहेब,
लक्षवेधी क्रमांक 1,
आता बैठकीमध्ये बैठक घेत आहेत ते, अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेत आहेत.
लक्षवेधी क्रमांक 1. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
अरे
मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
हे बरं झालं की स्वतः माननीय उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री हे त्यांच्याच शहरातल्या महत्त्वपूर्ण प्रश्नाला न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणूनच तुमची लक्षवेधी नंतर ठेवली होती. आम्ही आपल्याला म्हणूनच सांगितलं होतं की माननीय उपमुख्यमंत्री येणार आहेत.
मी आपला केळकर साहेब खूप खूप आभारी आहे, मनापासून आभारी आहे. गेले कैक दिवस अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं, अनेक तक्रारी करून सुद्धा या भागातली पाणी परिस्थिती काही सुधारायला तयार नाही. एक तर पहिली गोष्ट साहेब, आपल्याकडे स्टाफच नाही. हे ज्यांनी कोणी तुम्हाला पाठवलंय निवेदन, हे तर काय तुम्ही करत नाही. हे निवेदन अतिशय खोटारडे निवेदन आहे. मला कळत नाही, यांनी मोर्चा आणला, त्यांनी मोर्चा आणला, हा काय निवेदनाचा भाग असू शकतो का? हे तुम्ही पण, तुम्हाला मी दोष नाही देणार, पण देसाई साहेब जरा हे निवेदन वाचा. त्यांनी मोर्चा आणला, त्यांनी मोर्चा आणला, त्यांनी हंडा मोर्चा आणला, काय झालं त्याचं काय नाही. त्यांनी आणलं, फक्त त्यांची नावं रेकॉर्डवर यावीत म्हणून यांचे प्रयत्न. अध्यक्ष ठाण्यात
चला पुढे चला, प्रश्न पुढे घ्या, डेव्हलप नका करू जास्ती.
प्रश्न हा आहे, पाणी दूषित येते, लोकांना पाणी मिळत नाही. वर्षानुवर्ष ते रिमॉडेलिंगचा प्लॅन आहे, तो प्लॅन होणार आहे, टाक्या बांधल्या जाणार आहेत, ते कधी होणार आहे एकदा सांगा ना, कॉन्क्रीट काहीतरी सांगा. तो साळुंके नावाचा अधिकारी आहे, अधिकारी चांगला आहे, पण त्या मेंटल स्ट्रेस खाली त्याचा आता फक्त ब्रेन हॅमरेज होणं बाकी आहे. म्हणजे मी त्याची परिस्थिती बघितल्यावर मलाच कीव येते. एका माणसाच्या डोक्यावरती किती ओझं टाकायचं? आणि महापालिकेला म्हणजे थोडी तरी लाज, लज्जा, शरम. 10 कर्मचारी जागेवर पाहिजेत तर तुमचे 3च कर्मचारी जागेवर आहेत. हे कधी सुधारणार माननीय मंत्री महोदय? आणि मग काय होतं साहेब, शेवटी भांडण आमचं आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं होत राहतं. पण महापालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांना आम्ही वारंवार सांगतोय की तुम्ही स्टाफ व्यवस्थित ठेवा. आज मुंब्र्यामध्ये अर्ध्या अधिक भागात अस्वच्छ पाणी येतं आणि महिना महिना येतं. काय करायचं लोकांनी? दूषित पाण्यामुळे अख्ख्या भारतभर तो कुठला नवीन रोग आलाय तो रोग पसरतोय. आपण कोणीही गांभीर्याने बघत नाही. GBA अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, टाक्या बांधणार बांधणार बांधणार, कधी बांधणार? काही एक म्हणजे एक प्रोग्राम डिझाईन कराल की नाही की हे करतोय आम्ही? आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री महोदय, ह्याच्यावरचा एकमेव उपाय म्हणजे मी दर अधिवेशनात बोंबलून सांगतोय, धरण बांधा, धरण बांधा, धरण बांधा. तुम्ही माझी टिंगल करत होतात महाजन साहेब, मागच्या अधिवेशनात टिंगल करत होतात जेव्हा मी बोललो अशी भीक मागावी लागते. मी विसरलेलो नाही. तुमच्या बाजूला नदी आहे, आमच्या बाजूला तलाव पण नाही. तर या 2-3 स्पेसिफिक प्रश्नांची उत्तर द्या की एकतर आम्हाला आजच्या आज जर आपण आदेश दिलेत, बाजूला मंत्री महोदय बसलेले आहेत, एक 10 MLD पाणी त्वरित मुंब्र्याला वाढवून द्या, एक 10 MLD पाणी त्वरित कळव्याला वाढवून द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे आयुक्त महोदयांना सांगतोय की इलिगल पाणी कनेक्शन हे इतक्या शीघ्र गतीने घेतलं जातं आणि त्याच्यावर कारवाई नाही. अहो टाका ना त्यांच्यावर. उपमुख्यमंत्री महोदय या गोष्टीकडे लक्ष द्या. टाका त्यांच्यावर 353चा गुन्हा, टाका त्यांच्यावर 420चा गुन्हा, जेवढे म्हणून चिटिंग आणि रॉबरीचे गुन्हे आहेत सगळे त्यांच्यावर टाका. एकदा का दोन जण 10-15 दिवस जेलमध्ये जाऊन बसले तर पाण्या हे असे महाजन आले की असे डिस्टर्ब करतात. तर तो जर गांभीर्याने आपण प्रश्न घेतला तर आपले सगळे प्रश्न सुटू शकतील. आपण पाण्याचा प्रश्न गांभीर्याने घेत नाही. जगातली पहिली लढाई जी बुद्धाला लढावी लागली होती ती पाण्यावरनं होती, आणि शेवटचं महायुद्ध या देशा जगामध्ये होईल ते पाण्यावरनच होईल. साहेब, या पाण्यावरनं म्हणजे कळवा, मुंब्रा, वागळे इस्टेट सगळीकडे लढाया सुरू आहेत. मी तुम्हाला तुमचे महानगरपालिकेचे अधिकारी काय करतात हे मी आता इथे जाहीररित्या बोलून दाखवत नाही.
प्रश्न घ्या ना आव्हाड साहेब.
मी तुमच्याकडे पेपर पाठवतो. साहेब, 4 इंचाचं कनेक्शन मंजूर आहे,
आव्हाड साहेब, प्रश्न घ्या ना. तुम्ही एक विचारला, पुढचे विचारा दोन.
4 इंचाचं कनेक्शन मंजूर आहे आणि 12 इंचाचं कनेक्शन दिलेलं आहे. साहेब, कुठनं गरिबांना पाणी मिळणार? आणि हे पुराव्यासकट देतोय, मी कोणाचंही नाव घेत नाही.
पण असे जर अधिकारी म्हणजे बेलगाम वागणार असतील आणि तुमचं पाणी विकणार असतील तर आपल्याला लोक पाणी पाजतील हो साहेब. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, कळव्या मुंबऱ्याची पाण्या समस्याला कारणीभूत एक तर आपण आम्हाला पाणी वाढवून द्या. डिझाईन प्रोग्राम जो आहे टाक्या बांधण्याचा, तो टाक्या बांधण्याचा प्रोग्राम जाहीर करा. टाक्यांच्या जागा सुनिश्चित झालेल्या आहेत, पटापट त्या कॉन्ट्रॅक्टर्सना ऑर्डर द्या. आणि काही ठिकाणी उगाच फॉरेस्ट कारण नसताना आम्ही कोणीतरी मोठे आहोत म्हणून पाईपलाईन जाऊ द्यायला अडवतायत, तर त्या फॉरेस्टवाल्यांना बोलून एकदा समज द्या, नाहीतर कायदा जर लोक हातात घेतली तर या फॉरेस्टवाल्यांना मारायचंच बाकी ठेवतील. आतापर्यंत लोक थांबली आहेत, पण फॉरेस्टवाल्यांनी असाच शहाणपणा चालू ठेवला आणि पाईपलाईन येऊ नाही दिली तर मात्र उद्रेक होईल. तेव्हा या तीन स्पेसिफिक प्रश्नांची आपण उत्तर द्यावी.
माननीय उपमुख्यमंत्री.